नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विज्ञान केंद्रात पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा. पहिल्या राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि सोलापूर विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर विज्ञान केंद्रातील बहुउद्देशीय सभागृहामध्ये आयोजित मल्टीमीडिया प्रदर्शनाचं उद्घाटन कुलगुरू महानवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, सहसंचालक नलिनी टेंभेकर, उपायुक्त तैमूर मुलानी, आकाशवाणी केंद्राचे प्रसारण अधिकारी सुजित बनसोडे, विज्ञान केंद्राचे राहुल दास यम, नगर राज्यभाषा कार्यान्वयन समितीचे सदस्य सचिव बी एन प्रसाद साव आणि सहाय्यक प्रचार अधिकारी अंबादास यादव आदी मान्यवर उपस्थित होते. सहसंचालक टेंबेकर, प्रसारण अधिकारी सुजित बनसोडे, राहुल दास आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंकुश चव्हाण यांनी केले तर सूत्रसंचालन अंबादास यादव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यालय सहाय्यक जयम हन्नुरे, विज्ञान केंद्राचे श्रीकांत बिद्रे, ज्योतिदास व्यंकट देशमुख, औदुंबर गायकवाड, बाळासाहेब राठोड, भाग्यश्री मंडवळकर, सोनाली भोसले, राजेंद्र चिट्टे, विठ्ठल गायकवाड, अर्चना भोसले, साईराज राऊळ, सूरज जाधव आदींनी परिश्रम घेतले.